हॅलो स्टुडंट, आपण दहावी बोर्डसाठी जी नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण मागील पाच वर्षाचे प्रत्येक क्वेश्चन हे आपण आन्सरसहित देत आहोत. सो स्टुडंट, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Language Study. Language Study हा जो पहिला प्रश्न आहे तो कशा पद्धतीनं लिहायचा आणि मागील पाच वर्षांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न जर तुम्ही वाचून आणि पाहून गेलात तर याचे दहापैकी दहा मार्क तुमचे अगदी पक्के होणार आहेत, कारण रिपीटेडली क्वेश्चन्स विचारले जात असतात, त्यामुळे तुमचे वाक्य नक्कीच करेक्ट येतील. आणि हो, ए सेक्शन आणि बी सेक्शन मी समजावून पण सांगणार आहेच आणि पाच आदर्श उत्तरंसुद्धा मी पाच प्रश्नपत्रिकांमधली आदर्श उत्तरंसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सो ती तर नंतर तुम्ही जस्ट स्क्रीनशॉट काढून त्याचा अभ्यास करू शकता किंवा हा व्हिडिओ सेव्ह करा. या प्रकारचे सर्व व्हिडिओ जे आपण ऑलरेडी पण अपलोड केलेले आहेत, जसं की पाच फॉर्मल लेटर्स असतील, त्यानंतर तुम्हाला पाच मागच्या पी वाय क्यू दिलेले आहेत मी संपूर्ण उत्तरांसहित, तर तेही तुम्ही नक्की पाहू शकता. आधी सर्वात प्रथम आपण बघूया Language Study आपण कशा पद्धतीनं सोडवायची आहे. इन डिटेल न सांगता मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे आणि आपण पाहूया पाच आन्सर्स वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकेमधले. सो पहा, पहिला हा जो प्रश्न असतो तो तुम्हाला रिकाम्या जागा असतो, असा एकाखाली एक लिहिला तर एक्झामिनरला या पद्धतीनं मार्क द्यायला सोपं जातं. सो या पद्धतीनं तो मार्किंग पण करतो. मी तुम्हाला मुद्दाम इथं मार्किंग केलेला पेपर पहिला दाखवलेला आहे. हा आहे मार्च दोन हजार तेवीसची ही प्रश्नपत्रिका आहे, त्यातले हे उत्तरं. सो त्यानंतर पहा, alphabetical order आहे. alphabetical order पण या पद्धतीनं एकाखाली एक सोडवली तर आपलं जर alphabetical order चुकलं असेल तर आपल्याला पटकन लक्षात येतं. जसं की एलच्या नंतर एचे शब्द आहेत, एच्या नंतर आय. आता एच्या नंतर आपण चुकून एखाद्या वेळेस ओचं जर लेटर लिहिलं तर आपल्याला पटकन समजतं की अरे ओ आधी कसा येईल, हो, असं आपल्याला पटकन समजू शकतं. सो त्यासाठी एकाखाली एक लिहा. यामध्ये आहे पंक्च्युएट the following, योग्य ते सगळे क्वेश्चन मार्क किंवा इतर सर्व पंक्च्युएशन मार्क्स जे आहेत ते करेक्ट लिहिल्या गेले पाहिजेत. विशेषतः कॅपिटल लेटर्सकडे लक्ष द्या, कॉमाकडे लक्ष द्या. सो या पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. क्वेश्चन फोर आहे, याच्यामध्ये तुम्हाला दिलेल्या एका शब्दावरून इतर चार शब्द लिहायचे असतात. सो एक कंपाऊंड वर्ड दिलेला असतो, त्यापासून चार वेगवेगळे शब्द लिहायचे असतात, त्यामध्ये जे लेटर्स आहेत त्याचा उपयोग करून. सो तुम्हाला हे पाच शब्द इथं मी लिहून दाखवलेले आहेत, चारच सांगितलेले असतात एक्झाममध्ये, परंतु आपण नक्कीच एक किंवा दोन एक्स्ट्रा सोडवायचा असतो. नेक्स्ट बीट आहे पहा, तुम्हाला या पद्धतीनं एक डायग्राम दिलेला असेल, यामध्ये रिलेटेड वर्ड्स लिहायचे असतात, स्कूलशी संबंधित शब्द. त्यांनी जो शब्द दिलेला आहे, यामध्ये फेमस दिलेला होता, त्यावरून त्याची पार्ट्स ऑफ स्पीच ओळखायचं, कोणत्या जातीचा शब्द आहे तो. हा ॲडजेक्टिव्ह आहे, त्यामुळे इतर पण सर्व ॲडजेक्टिव्हच लिहिणं आवश्यक असतं. इथे सुद्धा चार लिहायला सांगितलेले असतात, परंतु एक किंवा दोन एक्स्ट्रा जरूर लिहा, कारण एखादं स्पेलिंग चुकलं तर तुमचे मार्क कट होतात. त्यानंतर ही असते वर्ड चेन, या पद्धतीनं लिहायची आहे बाण दाखवून तुम्हाला. यामध्ये सुद्धा तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीच ओळखावं लागतं. हा दिलेला जो शब्द आहे थिंक, सो याचं पार्ट्स ऑफ स्पीच ओळखून घ्यायचं. थिंक हा व्हर्ब आहे, सो त्यासाठी आता आपल्याला के यामधला जो शेवटचा लेटर असतो त्याने सुरू होणारा पुढचा शब्द लिहायचा असतो. आपण जो लिहिलेला शब्द आहे त्याचा शेवटचा शब्द पकडून त्या पुढचा शब्द लिहायचा असतो, म्हणजे अंताक्षरीसारखं. सो पण इथं लक्षात ठेवायचं आहे की इथं थिंक हा व्हर्ब आहे, त्यामुळे पुढचे सर्व व्हर्बच लिहिले गेले पाहिजेत आणि ते करेक्ट स्पेलिंग असले पाहिजेत. एखाद्या स्पेलिंगबाबत खात्री नसेल तर तो वर्ड सोडून द्या, दुसरा लिहा. क्लिअर? त्याच्यानंतर बीमध्ये हे महत्त्वाचे बीट्स असतात. सो पहिले बी वनमध्ये ए आणि आपल्याला आणखी एक बीट दिलेला असतो, ह्या दोन्हीपैकी एक लिहायचं आहे ऑर. सो इथं जनरली फ्रेजेस दिलेल्या असतात आणि याच्यामध्ये तुम्हाला एक clause दिलेला असतो. clause म्हणजे अर्धवट वाक्य दिलेलं असतं आणि अर्ध आपल्याला कंप्लीट करायचं असतं, हा असतो clause. So in detail video याचा अजून आपल्याकडे आहे, ज्याच्यामध्ये मी फक्त clause कशा पद्धतीनं लिहायचा आहे तो पण मी सांगितलेला आहे. सो टू लुक आफ्टर, बघा इथे टू दिलेला असतो. सो टू लुक आफ्टर याचा अर्थ असा असतो की ही एक फ्रेज आहे. सो टू लुक आफ्टर म्हटल्यावर तुम्हाला साध्या आणि सोप्या ह्याच्यात सांगते की कुठला तरी टू बी, टू हॅवचं क्रियापद, टू हॅवचं जनरली येत नाही, टू बीचंच जास्त वापरावं लागतं. सो टू बीचं क्रियापद वापरून त्यानंतर लुकचा योग्य तो फॉर्म घ्यावा लागतो, जसं वाक्य तुम्ही बनवणार आहात. मराठीमध्ये जशा प्रकारे वाक्यात उपयोग करा असतं तशाच पद्धतीनं. परंतु विद्यार्थ्यांना काय वाटतं, याच्यात टू लुक आफ्टर दिलंय म्हणजे टू शब्द आलाच पाहिजे असं वाटतं, परंतु टू लुक याचा अर्थ असतो रूट वर्ड. रूट वर्ड म्हणजे हा रूट फॉर्म असतो. सो याचा अर्थ असा असतो की तुम्ही जेव्हा उत्तर तयार कराल तेव्हा लुकचा कोणताही फॉर्म वापरायचा आहे, V one, V two, V three, V four असं वापरून योग्य तर काळानुसार तुम्हाला वाक्य बनवायचं असतं, त्यामध्ये टू येणं गरजेचं नसतं. ओके, नेक्स्ट आहे बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे clause. सो या पद्धतीनं बघा एक clause अर्धवट दिलेला होता, I selected three poems, पोयम्सपर्यंत दिलेलं वाक्य होतं, पुढचं आपल्याला लिहायचं होतं. सो जनरली लक्षात ठेवायचे, साधी आणि सोपी युक्ती असते इथं, तो ती म्हणजे ह्याच्या पुढचं जे वाक्य लिहायचं असतं ते कुठल्या तरी डब्ल्यू एच वर्डने सुरू होणारं वाक्य लिहायचं असतं.
तो असतो कनेक्टिव्ह. पण ते डब्ल्यू एच म्हणजे प्रश्नार्थक वाक्य होत नाही, परंतु डब्ल्यू एचचा वर्ड कनेक्टिव्ह म्हणून, कंजंक्शन म्हणून तुम्हाला इथे घेऊन जोडून वाक्य बनवायचं असतं. सो तुम्ही जास्तीत जास्त डब्ल्यू एच वर्ड घेऊ शकता, त्याचबरोबर दॅट पण घेऊ शकता. सो म्हणून इथं I selected three poems, poems शब्द आलेला आहे नाऊन. नाऊनच्या नंतर जर नाऊन जो आहे तो जर समजा निर्जीव असेल तर तुम्ही विच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं वाक्य करायचं आहे. सो इथे सॉरी इथे वर राहिलेलं आहे which were very famous. Okay, so next bit आहे, याच्यामध्ये तुम्हाला स suffix आणि prefix लावून शब्द बनवायला सांगितलेले असतात. सो याचा थोडासा अभ्यास करा. भरपूर असे शब्द असतात की ज्याच्यामध्ये डिस शब्दासारखे आपण प्रिफिक्सेस जोडू शकतो किंवा इन शब्दासारखे प्रिफिक्सेस जोडू शकतो. ओके, सो तशा पद्धतीनं प्रिफिक्सेस किंवा सफिक्सेस जोडून आपल्याला हे शब्द लिहायचे असतात. शब्द लिहा किंवा तुम्हाला दिलेले हे जे शब्द असतात करेज आणि वंडर हे दोनच शब्द दिलेले होते, हे शब्द वापरून तुम्हाला दोन वाक्य बनवायचे आहेत. सोपं असतं. सो वाक्य बनवणं तुम्हाला सोपं जात असेल तर करेज आणि वंडरपासूनचे वाक्य लिहा, हे दोन शब्द येतील या पद्धतीचे, किंवा तुम्ही suffix आणि प्रिफिक्सेस ॲड करू शकता. सो स्टुडंट, आता पाहूया पुढचे सर्व language study वेगवेगळ्या पेपरला आलेली, बोर्डमध्ये जे मागील वर्षांचे पेपर होऊन गेलेले आहेत त्याच्यामध्ये आलेले हे सर्व बिट्स. ही आहे जुलै दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आणि त्यामधील उत्तरं language study. यापुढे फक्त तुम्ही पहा आणि याचा अभ्यास करून जा. Language Studyमधील कोणताही प्रश्न हार्ड जात असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, त्या प्रश्नावर मी सेपरेट व्हिडिओ जरूर बनवेल. मार्च दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार तेवीसचा राहिलेला प्रश्न, मार्च दोन हजार चोवीस, मार्च दोन हजार बावीस, मार्च दोन हजार वीस. स्टुडंट्स, अशाच प्रकारचे पाच वर्षाचे क्वेश्चन वाईज व्हिडिओज मी अपलोड करत आहे. सो जरूर व्हिडिओज शेअर करा आणि परीक्षेला जाण्यापूर्वी हे एकदा वाचून पाहून जा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि यामधील कुठलाही क्वेश्चन नाही आला तर मला कमेंट जरूर करा, मी त्यावर स्पेशल व्हिडिओ बनवेल. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.